मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर 82 दिवसानंतर आज मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि या संपूर्ण प्रकरणातील एक सर्कल पूर्ण झालं. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला हत्या करण्यात आली. यात वाल्मिक कराड मास्टरमाइंड असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आणि अखेर मुंडेंचा राजीनामा घेतला गेला. काल संध्याकाळी समाज माध्यमांवर CIDच्या दोषारोप पत्रासोबतचे फोटोज समोर आले. त्यानंतर राज्यात तीव्र प्रतिक्रिया समोर आल्या. विरोधकांनीच नाही तर सर्वसामान्य नागरिकांच्या सुद्धा अत्यंत जहाल अशा त्या प्रतिक्रिया होत्या. दरम्यान आज धनंजय मुंडे यांनी अखेर 82 दिवसानंतर राजीनामा दिलाय. माझ्याकडे राजीनाम्याची प्रत पाठवण्यात आली आहे, तो मी स्वीकारलाय. धनंजय मुंडे यांना आता पदमुक्त केलंय असं फडणवीस म्हणालेत. दरम्यान आतापर्यंत या प्रकरणात नेमकं काय काय झालं ते सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR live. Walmik Karad हा बीड जिल्ह्यात धनंजय मुंडेंचा राईट हँड म्हणून ओळखला जातो. धनंजय मुंडे यांच्या निवडणुकीच्या काळातील प्रचाराचं व्यवस्थापन ते त्यांच्या अनुपस्थितीत बीड जिल्ह्यातील कारभाराची जबाबदारी वाल्मिक कराडच्या खांद्यावर होती असं आता सांगितलं जातं. वाल्मिक कराड यानं अवादा या पवनचक्की निर्मित कंपनीकडून 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. यावरून कंपनी प्रशासन आणि वाल्मिक कराड यांच्यात वाद होते. या वादातून वाल्मिक कराडचे सहकारी अवादा कंपनीत गेले होते. त्यावेळी त्यांनी तेथील सुरक्षा रक्षकांना मारहाण केली. हा सुरक्षा रक्षक मस्साजोग गावातील असल्यानं सरपंच संतोष देशमुख अवादा कंपनीत गेले. त्या ठिकाणी संतोष देशमुख आणि गावकऱ्यांनी वाल्मिक कराडच्या टोळीच्या लोकांना मारहाण केली होती. 6 डिसेंबर 2024ला हा वाद झाला होता. त्यानंतर या भांडणाचा दुःख मनात ठेवून वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून त्यांच्या साथीदारांनी संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची अत्यंत निर्घृण पद्धतीनं हत्या केली. संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे फोटो सोमवारी सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. बीड अवादा एनर्जी पवनचक्की प्रकल्पाच्या कामात खोडा टाकण्याचं काम सुदर्शन घुले आणि त्यांच्या मित्रांनी केलं. 6 डिसेंबरला ते खंडणी मागण्यासाठी गेले होते. त्यावेळी सुदर्शननं सुरक्षा रक्षकांना मारहाण केली. त्यानंतर भांडण सोडवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली, पण वाद अधिक वाढला. खंडणी मागण्यासाठी गेलेल्या आरोपींना मारहाण करण्यात आली आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मारहाण आणि सोशल मीडियात व्हिडिओ व्हायरल हा राग आरोपींनी आपल्या मनात ठेवला. यातून संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचला गेला.
प्रतीक घुले याने संतोष देशमुख यांचं अपहरण केलं. संतोष देशमुख यांच्या अपहरणानंतर आरोपी सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदाराकडून फायटर, गॅस पाईप आणि काठीनं संतोष देशमुख यांना अतिशय अमानुषपणे मारहाण करण्यात आली. जयराम चाटे याने व्हॉट्सअपवरील मोकारपंती ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून मारहाणीच्या अगोदरचा व्हिडिओ देखील दाखवल्याची माहिती आता समोर आली आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या प्रकरणात सुदर्शन घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले या 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल आहे. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी म्हणजेच मकोका अंतर्गत या तिन्ही प्रकरणात सुमारे 1500 पानांचं दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडून विशेष मकोका न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं गेलंय. बीडचे भाजपा आमदार सुरेश धस यांनी सुरुवातीपासून हे प्रकरण लावून धरलं. त्यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात हे प्रकरण मांडलं. त्यावेळी सुरेश धसांचं ते भाषण चांगलंच गाजलं आणि हे प्रकरण अवघ्या महाराष्ट्रासमोर आलं. आणि या प्रकरणातील आक्का वाल्मिक कराड असून आकाच्या आकाची देखील या प्रकरणात चौकशी करायला हवी अशी ठाम भूमिका सुरेश धस यांनी जाहीर सभेत घेतली. त्यावेळी त्यांना मनोज जरांगेसह सर्वपक्षीय नेत्यांनी पाठिंबा दिला. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बीडमधील राखेचा व्यवहार, वाल्मिक कराड ते धनंजय मुंडे कनेक्शन या सर्वांची कागदपत्र समोर आणली. असं असलं तरी धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानं सुरेश धस यांच्या भूमिकेवर मध्यंतरी प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. मनोज जरांगेंसह अनेकांनी धसांवर त्यावेळी टीका केली. पण मुख्य आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार असं सुरेश धसांनी सांगितलं. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केल्यानंतर वाल्मिक कराडसह इतर आरोपींची चौकशी सुरू असताना कहाणीत एक मोठा ट्विस्ट आला. वाल्मिक कराडशी जवळचे संबंध असल्यानं या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर देखील आरोप झाले. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी असताना भगवानगडाचे महंत शास्त्री नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली आणि त्यांना जाहीर पाठिंबा दिला. यानंतर संतोष देशमुख यांच्या मुलीनं नामदेव शास्त्रींची भेट घेतली. दरम्यान या प्रकरणात नामदेव शास्त्रींवर त्यावेळी खूप टीका झाली. 26 फेब्रुवारीला विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांना अखेर नियुक्त केलं गेलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात CID बीडच्या विशेष मकोका कोर्टात वाल्मिक कराडसह 8 आरोपींच्या विरोधात एक आरोपपत्र दाखल झालं. हे साधारण 14 पानांचं आरोपपत्र होतं. खंडणी प्रकरण आणि अपहरणाच्या प्रकरणात मोठमोठे उलगडे आणि गौप्यस्फोट या आरोपपत्रातून झाले. आरोपींना फरार करण्यास मदत करणारे डॉक्टर संभाजी वायबसे दाम्पत्य, बालाजी तांदळे, संजय केदार, सारंग आंधळे यांची चौकशी झाली. त्यांना तात्काळ सहआरोपी करण्याची मागणी करण्यात आली. सरपंच देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच सूत्रधार असल्याचं या निमित्तानं समोर आलं.
पोलिसांनी या संदर्भात आरोपपत्र दाखल करून यात वाल्मिक कराडच्या नावाचा उल्लेख केला. आरोपी 2 म्हणून विष्णू चाटे याचं नाव घेतलं गेलं. 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबाबानंतर कराड विरुद्ध पुरावे मिळाले. संतोष देशमुख यांना मारहाण करताना व्हिडिओ CID कडे देण्यात आला. या प्रकरणात CIDनं योग्य तपास केला. काल म्हणजे 3 मार्चला घटना घडतानाचे प्रत्यक्षातले फोटोज जगासमोर आले. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींचे फोटो आणि व्हिडिओ आरोपी महेश केदार यांच्या फोनमधून समोर आले. त्यांच्या फोनमधून जवळपास 15 व्हिडिओ आणि 8 फोटो जप्त करण्यात आले. या व्हिडिओत सुदर्शन घुले सह इतर आरोपीही दिसत आहेत. या फोटोमध्ये संतोष देशमुख यांचे कपडे काढून त्यांना जीव जाईपर्यंत मारण्यात आलं, याचा व्हिडिओ काढला. त्यानंतर आनंद साजरा केल्याचे देखील यामध्ये फोटोज आणि व्हिडिओज दिसत आहेत. आणि अखेर या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून राजकीय घडामोडींना वेग आला. देवगिरी बंगल्यावर सोमवारी रात्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यास सांगितलं आणि त्यानुसार आज धनंजय मुंडेंनी त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनामा सोपवला. मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारला आणि पुढील कारवाईसाठी तो राज्यपालांकडे पाठवला. दरम्यान धनंजय मुंडेंचा राजीनामा तर झाला, आता त्यांची आमदारकी जाणार का? या प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी केलं जाणार का? असे सगळेच प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.